जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सहकार महर्षी T20 चषकाचा SRS Mumbai संघ ठरला महाविजेता. या स्पर्धेतून देश पातळीवरचे खेळाडू तयार होतील, अजिंक्य रहाणे. राज्यातील क्रिकेट स्पर्धांमध्ये सर्वात गौरवशाली ठरलेल्या सहकार महर्षी T20 cricket स्पर्धेच्या अंतिम सामन्यात मुंबईच्या SRS संघाने 277 धावांचे मोठे आव्हान उभे करून पुण्याच्या पुनीत बालन संघाचा 37 धावांनी पराभव करून हा मानाचा चषक पटकावला. संगमनेरमधील या सहकार महर्षी चषकातून IPLसह देशपातळीवरचे अनेक खेळाडू तयार होतील, असा विश्वास स्टार क्रिकेटर अजिंक्य रहाणे यांनी व्यक्त केला. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल येथे जयहिंद लोक चळवळ व क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या 25व्या वर्षातील क्रिकेट स्पर्धेचे पारितोषिक वितरण माजी कसोटी कर्णधार अजिंक्य रहाणे यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आयोजक आमदार सत्यजित तांबे, राजवर्धन थोरात, मालपाणी उद्योग समूहाचे गिरीश मालपाणी, महेश मयूर, राजेंद्र काजळे, नितीन हसे, सुधाकर जोशी, कल्पेश मेहता, ॲडव्होकेट सुहास आहेर आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. अजिंक्य रहाणे म्हणाले की, संगमनेरमध्ये आल्याने मला मोठी ऊर्जा मिळते. तालुका स्तरावर सातत्याने 25 वर्ष क्रिकेट स्पर्धेचे आयोजन आमदार सत्यजित तांबे करत असून हा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद आहे. यामुळे अनेक तरुणांना मोठी संधी मिळत असून याच स्पर्धांमधून उद्याचे IPL किंवा देश पातळीवरचे खेळाडू मिळणार आहेत. संगमनेरला मी नेहमी प्राधान्य दिले असून माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वामुळे सातत्यपूर्ण केलेल्या विकास कामांमुळे संगमनेरमध्ये खूप बदल झाला आहे आणि त्यामुळे संगमनेरचा लौकिक देश पातळीवर झाला आहे. संगमनेरमध्ये माझ्या लहानपणाच्या खूप आठवणी आहेत. मला संगमनेरमध्ये येऊन खेळायला नक्की आवडेल. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून प्रयत्न केल्यास यश नक्की मिळेल, असे सांगताना येत्या काही दिवसांमध्ये संगमनेरमध्ये क्रिकेट अकॅडमी सुरू करू, असेही ते म्हणाले. तर माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की, तालुक्याची भूमिपुत्र आणि गौरव असलेले अजिंक्य रहाणे यांनी संगमनेरचा लौकिक जागतिक पातळीवर नेला आहे. सतत 25 वर्षे सुरू असलेली संगमनेरची ही स्पर्धा आता राज्यातील सर्वात मोठी स्पर्धा ठरली आहे. या स्पर्धेतून अनेक मोठे खेळाडू तयार होणार असून खेळामध्ये हारजीत होतच असते. तरुणांनी खेळामधूनही करिअर होत असल्याने मैदानी खेळांना प्राधान्य द्यावे, असे आवाहन त्यांनी केले. तर सत्यजित तांबे म्हणाले की, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेरमधील तरुणांना संधी मिळावी याकरता सातत्याने विविध उपक्रमाचे आयोजन केले जात आहे. संगमनेरमध्ये चांगले क्रीडा संकुल व्हावे याकरता स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरात यांनी शेतकी संघाची 1 एकर जागा मोफत दिली आहे.
आगामी काळामध्ये पूर्णवेळ क्रिकेट अकादमी या ठिकाणी सुरू होणार असून स्टेडियमची क्षमता वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे ते म्हणाले. या प्रसंगी मानाचा चषक देऊन SRS Mumbai संघाला गौरवण्यात आले. 20 षटकांमध्ये मुंबई संघाने 277 धावा केल्या. IPL खेळाडू समर्थ व्यास यांनी 23 चेंडूमध्ये 76 धावा फटकावल्या, तर रणजी खेळाडू सचिन यादव याने 26 चेंडूमध्ये 67 धावा केल्या. याचबरोबर मुंबईच्या राकेश प्रभू यांनी 3 षटकांमध्ये 4 बळी मिळवत मॅन ऑफ the match पुरस्कार मिळवला. उत्कृष्ट फलंदाज म्हणून हर्ष सांघवी याला गौरवण्यात आले, तर उत्कृष्ट बॉलर म्हणून मुंबई सेंट्रलचा विशाल हर्ष याला सन्मानित करण्यात आले. प्रथम क्रमांकाचे 2,01,000 रुपये बक्षीस व सन्मानचिन्ह मुंबईच्या SRS संघाने पटकावले, तर द्वितीय क्रमांकाचे 1,31,000 रुपयांचे बक्षीस पुण्याचे पुनीत बालन संघाने पटकावले. तृतीय क्रमांकाचे 71,000 रुपयांचे बक्षीस गेम चेंजर पुणे संघाने पटकावले, तर चतुर्थ क्रमांकाचे 31,000 रुपयांचे बक्षीस सेंट्रल रेल्वे संघाने पटकावले. सलीम शेखचा प्रतिनिधी हुसैन पटेल.
खऱ्या अर्थाने तीर्थरूप सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या आग्रहामुळे हे स्टेडियम इथं तयार झालेलं आहे. या स्टेडियमला जागा नव्हती, त्या स्टेडियमला जागा मिळवून देण्यासाठी तीर्थरूप सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांनी शेतकी संघ संस्थेची जागा विना मोबदला, विना आट 1 एकर जागा या ठिकाणी या क्रीडा संकुलाला दिली, म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी आपण या क्रीडा संकुलला दिलेलं आहे. आज आपण पाहतो की क्रीडा संकुल इतक्या मोठ्या पद्धतीने तयार झाले. इथं बॅडमिंटन हॉल असेल, इथं कुस्तीचा हॉल असेल, इथं जिम असेल, इथं व्यायामशाळा असेल, क्रिकेट असेल. मागचे 2 वर्ष हे मैदान तयार होण्यामध्ये वेळ लागला म्हणून आपण हे मैदान चालू करू शकलो नाही, परंतु उद्यापासून हे मैदान सगळ्या खेळणाऱ्या क्रिकेट रसिक मित्रांसाठी, युवकांसाठी, युवतींसाठी खुलं असणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर या शहरामधून चांगल्या पद्धतीचे खेळाडू तयार व्हावे हा आमचा प्रामाणिक हेतू क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेरच्या माध्यमातून आहे. आपला अजिंक्य आज या ठिकाणी आलेला आहे. अजिंक्यचा आम्हाला यासाठी अभिमान आहे की संगमनेरचं नाव जगामध्ये घेऊन जाण्याचं काम अजिंक्यने केलेलं आहे. जेव्हा जेव्हा अजिंक्य मैदानामध्ये खेळायला येतो तेव्हा तेव्हा आपली छाती अभिमानाने भरून आते की आपला संगमनेरचा अजिंक्य त्या ठिकाणी आपण कर्णधार म्हणून पाहतो, आपला अजिंक्य आपण इथं बॅटिंग करताना पाहतो. अजिंक्यनी प्रचंड नाव कमवलं, परंतु तरी अत्यंत जमिनीवर पाय असलेला हा खेळाडू आहे. त्याला एक फोन केला आणि त्यांनी तातडीने इथं येण्यासाठी होकार दिला आणि आज तो या स्पर्धेसाठी आला. त्याबद्दल जोरदार टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करूया.
आमदार बाळासाहेब थोरात साहेबांनी हे स्टेडियम चालू करून तयार करण्यासाठी आम्हाला सातत्याने प्रोत्साहन दिलं, मदत दिली, त्याच्यामुळे हे स्टेडियम इथं उभं राहिलेलं आहे. या
आणि अंतिम सामना सुद्धा झालेला. 1 तारखेला सुरू झालेला, 17 दिवस सातत्यानं स्पर्धा चालली आणि अत्यंत रोमहर्षक पद्धतीनं चालली. खरं ते 25वां वर्ष आहे, रौप्य महोत्सवी वर्ष आहे. खऱ्या अर्थाने सत्यजित तांबे आमदार यांच्या नेतृत्वाखाली ही 25 वर्ष यशस्वी वाटचाल चाललेली आहे. महाराष्ट्रात, देशात गेलेला आहे. लोक पाहत असतात, युट्यूबवर पाहत असतात, फेसबुकवर पाहत असतात आणि ती संख्या जर तुम्ही पाहिली तर लाखोच्या संख्येने लोक पाहत आहेत. हे वैशिष्ट्य आहे. खरं म्हणजे सत्यजित तांबे यांचं कौतुक करत असताना त्यांना सहकार्य करणारी टीम, तुमचे नाव सगळ्यांचे, जे शेकडो युवक आहेत आणि छोटे मुलं आहेत, म्हणजे ग्राउंड या सगळ्यांनी मदत केली, आर्थिक मदत केली. बालपणी उद्योग समूह, आमचे सगळे मित्र, त्यांचं खूप अभिनंदन. खेळाडूंचं खूप अभिनंदन. आणि विशेष म्हणजे आज अजिंक्य रहाणे आपल्यामध्ये आलेले आहेत, या भूमीचा सुपुत्र. खरं म्हणजे आपल्यासारख्या कुटुंबातला मुलगा, परंतु कष्ट केले, योग्य पद्धतीनं प्रशिक्षण घेतलं तर आपलं नाव कसं मोठं करू शकतो जगात, याचं मूर्तिमंत उदाहरण अजिंक्य रहाणे हे ठरलेले आहे. त्यामुळे त्यांचं अभिनंदन तर केलंच पाहिजे, पण कौतुक आहे त्यांचं आपल्या सगळ्यांना. मोठं नाव, संगमनेरचं नाव सुद्धा मोठं करण्याचं काम हे अजिंक्य रहाणे यांनी केलंय. त्यांचं खूप कौतुक आम्हाला या निमित्तानं वाटतंय. आज आले तर आनंद आपल्या सगळ्यांना आहे. तुम्ही जे खेळाडू खेळले, शेवटची मॅच मी पाहिली, फार सुंदर मॅच झाली. कडाकाठावर होतं, नाही नाही म्हणता जमल्यासारखं वाटलं होतं, खरं सांगतो तुम्हाला. झाले पण गडबड, पण खेळामध्ये एवढं तर चालतं, त्याला काही इलाज नाही. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही खेळत होते, तुमचं खूप अभिनंदन दोन्ही टीमचं आणि सगळ्या टीमचं खूप अभिनंदन मी करतो. सगळ्या टीमचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मार्गदर्शन.
की क्रिकेटमध्ये मी नेहमी ओपनिंग केली आहे. मला इथे एक्सपेक्ट करत होतो की इथे ओपनिंग करण्याचा चान्स मिळेल, पण आज शेवटच्या नंबरवर बॅटिंग करण्याची अपॉर्च्युनिटी मिळाली. बट क्रिकेट मला ते शिकवतं की अडॅप्टेबिलिटी असली पाहिजे. आज इथे येण्याची संधी मला मिळाली. खरं तर मी संगमनेर माझी आहे आणि आज इथे मला इथे येण्याचा मला चान्स मिळाला. सत्यजित दादांचं मला कौतुक करावं असं वाटतं, कारण एखादी इनिशिएटिव्ह किंवा एखादी टुर्नामेंट आपण सुरू करतो, ती सुरू करणं खूप सोपं असतं. 1-2 वर्ष आपण आरामात करू शकतो, पण ती सातत्याने सुरू ठेवणं हे फार कठीण आहे, फार चॅलेंजिंग आहे. त्यासाठी दादा, अभिनंदन आणि तुमचं खूप खूप कौतुक. तुम्ही या सर्व यंगस्टर्सना एक प्लॅटफॉर्म देता, एक अपॉर्च्युनिटी देता, जेणेकरून ते त्यांचं टॅलेंट एक्सप्रेस करतील. आणि आजकाल आपल्याला माहिती आहे की T20 format खूप पॉप्युलर झाला आहे. IPLमध्ये येताना दिसेल आणि इव्हेंच्युअली इंडियन टीमसाठी खेळताना दिसेल. तर खरंच खूप चांगली अपॉर्च्युनिटी तुम्ही मुलांसाठी ते केली आहे. त्याबरोबरच आता मध्येच 2-3 दिवसापूर्वी मुंबई क्रिकेट असोसिएशननी आपले जे ग्राउंडमॅन असतात त्यांचा सत्कार केला होता. आज तुम्ही त्यांचं नाव मेन्शन केलं, ही फार मोठी गोष्ट आहे. बऱ्याचदा क्रेडिट हे प्लेयर्सना जातं, टीम्सना जातं किंवा जे चीफ गेस्ट येतात त्यांचं नाव घेतलं जातं, त्या प्लेयर्सचा परफॉर्मन्स अप्रिशिएट केला जातो. पण मला वाटतं आज तुम्ही इथे बसला आहात, हे तुमच्यामुळे पॉसिबल नाही आहे. तुम्ही नाही आहात तर हे नाही चालणार आहे. तर खरंच खूप हे तुम्ही चांगलं मेंटेन केलं आहे, खूप चांगल्या कंडिशनमध्ये ठेवलं आहे. असंच चांगलं काम तुम्ही करत राहा. संगमनेरबद्दल बोलायचं झालं तर इकडे आल्यानंतर एक वेगळीच एनर्जी मला मिळते. मी नेहमी माझ्या आजीला भेटायला यायचो, माझ्या काकांना, माझ्या काकूंना भेटायला यायचो. बट जसं जसं क्रिकेट वाढत गेलं, इकडे येण्याची संधी एवढी मिळत नव्हती. पण आज सत्यजित दादांमुळे ही संधी मला मिळाली. एवढ्या वर्षानंतर संगमनेरमध्ये मला येता आलं, खूप बरं वाटलं. आज आपल्या सर्वांना भेटून, संगमनेरकरांना भेटून खूप बरं वाटलं. जेव्हा येत होतो प्रवास करत तेव्हा लहानपणीच्या आठवणी माझ्या डोक्यामध्ये येत होत्या की जसं मी आजीला भेटायला यायचो, शेतामध्ये जाऊन खेळायचो, त्या आठवणी सगळ्या डोक्यामध्ये प्ले होत होत्या. या ग्राउंडवर अजून खेळण्याची संधी मला मिळाली नाही आहे, पण संगमनेरमध्ये खूप क्रिकेट खेळलो, शेतामध्ये जाऊन क्रिकेट खेळलो. एक दिवस प्रयत्न करेन की इकडे येऊन आपल्याबरोबर क्रिकेट खेळणे आणि माझे जे एक्सपिरियन्सेस आहेत ते मी आपल्याबरोबर शेअर करेन. मला नेहमी वाटतं की प्रत्येकाने आपला एक्सपिरियन्स हा शेअर केला पाहिजे. माझ्याकडनं जी काही मदत लागेल, जो काही एक्सपिरियन्स लागेल आपल्या संगमनेरकरांसाठी, एक चांगली अकॅडमी आपण उभी करू. जो काही वेळ माझ्याकडनं देता येईल तो नक्की वेळ मी देण्याचा प्रयत्न करेन. मला आवडेल की इकडनं बरेचसे क्रिकेटर्स वरती यावे, स्टेटसाठी खेळावं, पण मोठा गोल असला पाहिजे की आपल्या भारतासाठी खेळावं. आजही तुम्ही इथे बसला आहात, नेहमी मोठा एम ठेवा. जी मॅच मी बघत होतो, खूप चांगलं वाटलं. जे फायटिंग स्पिरिट होतं, काही काही टॅक्टिक्स तुम्ही यूज केल्या ज्या मी इथे नाही सांगू शकत सर्वांसमोर, काही टॅक्टिक्स.
खेळाडू समजू शकतो. बऱ्याचशा कमेंट्सवरती चालल्या होत्या, पण खूप हसलो होतो. काही बोलत होतो. पण हे चांगलं आहे, खेळामध्ये बघायला नेहमी आवडतं, चांगलं दिसतं. एक कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट मला बघायला मिळालं. सो वेल डन. माझ्यासाठी तुम्ही दोन्ही टीम्स इक्वली इम्पॉर्टंट आहात, त्यामुळे खूप चांगलं क्रिकेट तुम्ही खेळात. विनर्स किंवा रनर्स यामध्ये मी डिफरन्शिएट कधी नाही करत. वेल डन अगेन आणि पुढच्या ज्या काही मॅचेस तुम्ही खेळाल त्याच्यासाठी ऑल the best. चांगल्या ॲटिट्यूडने क्रिकेट खेळा, जे मी नेहमी फॉलो केलंय आणि चांगलं आपल्या प्रोसेसवर फोकस करा, आपल्या मेहनतीवर फोकस करा. So again, all the best. आणि पुन्हा एकदा मला बरं वाटलं आज तुम्हाला भेटून. एकदा आरामात एक 2-3 दिवस काढून येऊन, जेणेकरून एक दिवस कम्प्लिटली इथे क्रिकेट खेळू शकतो. आणि मी संगमनेर खूप चेंज झालाय, जे मी लहानपणी बघितलं होतं आणि ते आता बघतोय, खूप चेंज झालंय. तर एकदा संगमनेरला एक राऊंड मारायचं मला मला आवडेल, तर नक्की वेळ काढून मी इथे येईन. बट आज जे मला दादा आपण बोलवलं, मान दिला, तर त्याबद्दल thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.